नमस्कार मित्रांनो, 50 रुपयात गाईचं टेम्परेचर 103 होतं आणि 50 रुपयात आपण गाई घरच्या घरी नीट केली. याचं कारण काय आहे की आपल्याला ट्रीटमेंट माहीत होती किंवा आपल्याला ट्रीटमेंटची माहिती होती. आता ट्रीटमेंटची माहिती म्हणजे मी काय डॉक्टर नाही मित्रांनो, पण आपल्याला माहिती होती, आपण ती माहिती करून डॉक्टरांकडून घेतलेली आहे आणि याचा फायदा मला आता माझ्या गोट्यावरती होतोय. आपण याच्या आधी काय करायचो, मी सुद्धा याच्या आधी काय करायचो की गाई जर खात नसेल किंवा गाई जर आजारी पडली असेल डॉक्टरांना कॉल करायचो. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर आल्यानंतर 450-500 रुपये सहज एका विजिटला घेऊन जातात आणि कमीत कमी 2 विजिट केल्या तर 1000 रुपये, 1000 ते 1500 रुपये जातात. आणि मित्रांनो, आत्ता हीच गोष्ट आपल्या गोट्यावरती होत नाही, कारण आपल्याला ट्रीटमेंटविषयी माहिती आहे आणि आत्ता आपल्या गोट्यावरती फक्त 50 रुपये खर्च येतो ट्रीटमेंटवरती. तुम्हीसुद्धा मित्रांनो ट्रीटमेंट शिकू शकता, खूप सोपी असते. आपल्याला कसं वाटतं की खूप औषधांची गरज दूध व्यवसायात असते, पण मी अजूनसुद्धा सांगतो खूप कमी औषधांची दूध व्यवसायात गरज असते. प्रथमोपचार, प्रायमरी ट्रीटमेंट आपल्याला घरच्या घरी करता आली पाहिजे, तरच आपल्याला दूध व्यवसाय हा परवडणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालचा किस्सा सांगतो मित्रांनो, गाय आपली वेलेली 15 दिवस झालं. आपण सकाळी 5 वाजता उठतो धारा काढायला. धारा काढल्यानंतर म्हणजे पेंट गायनं खाल्ली, दूधसुद्धा दिलं. ज्या टायमिंगला आपण 7 वाजता खाया टाकला ना मित्रांनो, खायासुद्धा थोडे थोडे खात होती. पण आपण वैरणीवरनं जाऊन आलो, साधारणतः 7:30 वाजता वैरणीवरनं जाऊन आलो ना, तर बघितलं की बाकीच्या सगळ्या गायी खात होत्या, पण त्या गायीनं खायचं बंद केलं होतं आणि गाय बसली होती. लगेच आपण ट्रीटमेंट काय केले की टेम्परेचर चेक केलं. सगळ्यात पहिल्यांदा काय असतं की दूध व्यवसायात की टेम्परेचर चेक करायचं. गाय जर खात नसेल तर 103 टेम्परेचर म्हणजे गायला ताप होता, कणकणी होती, यामुळे गायनं खाणं पिणं बंद केलं होतं. आता 90% किंवा 100% शेतकरी काय करतात इथं, किंवा मी सुद्धा काय करत होतो की लगेच डॉक्टरांना कॉल करायचो की गाय खात नाही, गाय आजारी. साधारणतः 7:30 वाजले होते, कमीत कमी 3 ते 4 तास डॉक्टर येत नाहीत, म्हणजे 11 वाजेपर्यंत डॉक्टर येतच नाहीत. तुमच्या रूटवर जेवढी शेतकरी आहेत ना तेवढ्या शेतकऱ्यांना व्हिजिट करत येतात डॉक्टर आणि मग आपल्याकडे येतात. डायरेक्ट आपल्याकडे डॉक्टर कधीच येत नाहीत. यामुळं काय होतं की ट्रीटमेंटला उशीर होत जातो आणि जेवढा उशीर ट्रीटमेंटला होतो ना तेवढी गाय स्ट्रेसमध्ये जाते, तणावात जाते आणि तेवढं गाईचं दूध कमी होतं. लगेच आपण 7:30 वाजून 5 मिनिटांना मित्रांनो ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट सोप्या पद्धतीचे आपण मेलोनेक्स दिलं 10 ml, एन्ड्रो दिलं 10 ml आणि कॅडेस्टिन 5 ml. आता काय झालं की इथं आपण एक तापावरचं दिलं, एक अँटीबायोटिक दिलं आणि ह्या दोघांची रिॲक्शन गायीवरती येऊ नये म्हणून कॅडेस्टिन दिलं. मित्रांनो, सिम्पल ट्रीटमेंट आहे आणि यावरती आपल्याला खर्च किती आला, फक्त 50 रुपये. कारण ही औषधं माझ्याकडं असतात किंवा होती माझ्याकडं. 10-100 mlच्या बाटल्या आहेत त्या आणि साधारणतः एक 100 ते 150 रुपयाला ही बाटली भेटती एक होलसेलमध्ये मित्रांनो. आणि ही ट्रीटमेंट आपण घरच्या घरी केली. 11 वाजता आपण परत गोट्यावरती गेलो किंवा गाय बघितली, गायचं टेम्परेचर नॉर्मल झालं होतं आणि जी कुट्टी गायनं खाल्ली नव्हती ना, पूर्णपणे गायनं कुट्टी खाऊन टाकली होती मित्रांनो.
दूध व्यवसायात मी नेहमी सांगतो की दूध व्यवसायात तुम्हाला काही जरी नाही आलं तरी चालेल, पण ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे किंवा ट्रीटमेंट येणं, ट्रीटमेंटविषयी माहिती, औषधांविषयी माहिती असणं दूध व्यवसायात खूप गरजेचं आहे. आता जर आपण बघितलं ना मित्रांनो, तर सगळी लोकं किंवा सगळी मुलं शिकलेली आहेत. आता प्रत्येक घरामध्ये स्मार्टफोनचा वापर आपण करतोय किंवा प्रत्येकजण करतोय आणि माहिती आहे सगळ्यांना आणि सगळेजण शिकलेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे घरामध्ये, तरीसुद्धा आपण याची माहिती घेत नाही. का? कारण आपल्याला ती घ्यायचीच नसते. मित्रांनो, सोप्या पद्धतीची आहे आणि आपल्याला असं वाटतं की इंजेक्शन देणं गायला किंवा हे खूप अवघड आहे. मित्रांनो, एकदा दोनदा तुम्ही जर ट्राय केलं डॉक्टर आल्यानंतर, पहिल्यांदा एवढंच की शिकून घ्यायचं आपल्याला, असं नाही की डायरेक्ट आपण ट्रीटमेंट करायची, डायरेक्ट अजिबात ट्रीटमेंट करायची नाही. आपल्याला थोडंसं शिकून घ्यायचे, डॉक्टरांकडून माहिती काढून घ्यायची. डॉक्टर आल्यानंतर किंवा डॉक्टरांबरोबर तुम्ही थोडंसं व्हिजिट करा, जे की मी केलं होतं स्वतः. यामुळं काय झालं की मित्रांनो, त्याचा मला फायदा झाला. डॉक्टर आल्यानंतर मी स्वतः ट्रीटमेंट शिकून घेतली, स्वतः गाईला इंजेक्शन दिलं, त्यांच्यासमोर दिलं. असं नाही की मी डायरेक्ट गाईला इंजेक्शन दिलं, मी स्वतः त्यांच्यासमोर असताना म्हणजे त्यांच्या अंडर ही ट्रीटमेंट शिकलो मित्रांनो. आणि यामुळं काय झालं की याचा मला फायदा आत्ता व्हायला लागला. त्यामुळं प्रायमरी ट्रीटमेंटमध्ये आपल्याला म्हणजे प्रथमोपचार आपल्याला घरच्या घरी करता आला पाहिजे, कारण प्रथमोपचारामध्ये जास्त हेवी डोस नसतात मित्रांनो. जिथं हेवी डोसची गरज पडते तिथं आपण डॉक्टरांना किंवा डॉक्टरांचा रेफरन्स घेतो मित्रांनो, कारण हेवी डोस हे घातक राहतात गायींसाठी, तिथं डॉक्टरांना बोलवणं गरजेचं असतं. पण जिथं प्रायमरी ट्रीटमेंट प्रथमोपचाराची गरज गायीला आहे किंवा आपल्याला माहिती आहे की प्रथमोपचारमध्ये गाय नीट होते, तिथं आपल्याला घरच्या घरी ट्रीटमेंट करता आली पाहिजे. यासाठी मित्रांनो काही गोष्टी आपल्याला शिकून घेणं दूध व्यवसायात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.